मराठ्यांना विरोध कसा करायचा, मराठा ओबीसी वाद कसा लावायचा, तर जातीवाद करण्याचे त्याचं एक प्रशिक्षण झालेलं आहे.
छगन भुजबळांना मंत्रिपद दिलंय.
त्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
जातीय दंगली घडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले. मराठ्यात आणि ओबीसीत वाद निर्माण झाला पाहिजे एवढंच काम करायचं दिले.
मग याच्या मागे काही षडयंत्र वाटते का आरक्षणासाठी?
आपल्या सर्वांना विनंती आहे, सुरूची भूमिका आणि अल्पपार घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी आपल्याला विनंती आहे.
मराठा आरक्षणाला विरोध मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिले असं वाटतंय का तुम्हाला?
अल्पपार घेतल्याशिवाय कुणीही जाऊ नये अशी आपल्याला शिरूर क्रिटिकेअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं विनंती आहे.
100% खरं आहे ते. आतापर्यंत नव्हतंच ना. याचं कारण काय आहे की असं काय मोठं संकट राज्यावरती नव्हतं की ते मंत्रीपद दिलं नाही म्हणून काय मोठं संकट पडल असं काय नाही ना.
मराठा
पण ते मराठ्यांना विरोध कसा करायचा, मराठा ओबीसी वाद कसा लावायचा, तर जातीवाद करण्याचे त्याचं एक प्रशिक्षण झालेलं आहे. त्यामुळे मंत्री फडणवीसांनी बरोबर त्यांनाच केलंय. मराठ्यांच्या विरोधात वातावरण खराब करायचं, राज्यातली शांतता भंग करायचं, हे काम करण्यासाठी दिले. तुम्ही जो अलीकडे प्रश्न विचारला होता, देव याला बोलतो, ते त्याला बोलतो, ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याला मी विरोधक मानलेला नाही. आम्ही आतापर्यंत धनगर बांधवाला कधी बोललोही नाही आणि त्यांच्या नेत्याला पण नाही. त्यामुळे मी त्यांच्यावर बोलतच नाही काही कसल्याच प्रकारचं. ज्यावेळेस विरोधक मानून त्यावेळेस बघू. आज आपला त्यांचा काही प्रश्नच येत नाही. त्यांचं वेगळं आरक्षण आहे, आमचं वेगळं आरक्षण आहे. त्यामुळे ते आमचे शक्यतो आमचे त्यांचे संबंध गावखेड्यात एकदम चांगले आहेत धनगर बांधवाचे त्यांचे, त्यामुळे आम्ही त्यांच्यावरती बोलत नाही. बाकी काय करणार नाही. 29 ऑगस्टला आम्ही मुंबईला जाणार आहे आणि आरक्षण घेणार तर ओबीसी.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
चलो.